आपण पाहताय राजक्रांती न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
ट्रॅक्टरखाली चिरडून बालकाचा मृत्यू. कसबे सुकेणे गावात उसाच्या ट्रॅक्टरने एका सातवीत शिकत असलेल्या वंश कर्डक या विद्यार्थी बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. कसबे सुकेणे या गावातून उसाने भरलेल्या डबल ट्रॉली जोडलेले ट्रॅक्टर स्टेशनकडे भरधाव जात असताना वंश कर्डक या विद्यार्थी बालकाला उडवून फरफटत नेल्याने पायातून अतिरक्तस्राव झाल्याने वंशला तातडीने उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले असता उपचारादरम्यान वंश कर्डक याचा मृत्यू झाला. अपघात ठिकाणी संतप्त जमावाने ट्रॅक्टर ड्रायव्हरला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. सदरील ट्रॅक्टर ड्रायव्हर हा टेप रेकॉर्डरवर मोठमोठ्या आवाजात गाणी ऐकत चालला होता, याच धुंदीत हा अपघात झाला असे जमलेल्या नागरिकांचे म्हणणे होते. सदरील रस्त्यावर गतिरोधक त्वरित बसविण्यात यावेत अशी मागणी येथील रहिवाशांनी केली. वंशच्या अपघात मृत्यूने परिसरातील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.